पंढरीला जाया औंदा नव्हतं माझं मन, औंदा नव्हतं माझं मन, औंदा नव्हतं माझं मन. देवा सावळ्या इठ्ठलाने चिठ्ठ्या पाठविल्या दोन, चिठ्ठ्या पाठविल्या दोन, चिठ्ठ्या पाठविल्या दोन. पंढरीला जाया मला सोबत नव्हतं कोणी, मला सोबत नव्हतं कोणी, मला सोबत नव्हतं कोणी. मोर मोर चाले विठ्ठल, माग माग चाले जनी, माग माग चाले जनी, माग माग चाल जनी. पंढरीची वाट कोण्या पाप्याने नांगरली, कोण्या पाप्याने नांगरली, कोण्या पाप्याने नांगरली. देवा माझ्या विठ्ठलाची गाडी बुक्क्याची हादरली, गाडी बुक्क्याची हादरली, गाडी बुक्क्याची हादरली. पंढरीला जाते घर माझं वाटेवरी, घर माझं वाटेवरी, घर माझं वाटेवरी. देवा माझ्या विठ्ठलाचे पाय धुते मी पाटावरी, पाय धुते मी पाटावरी, पाय धुते मी पाटावरी. पंढरपुरात काय वाजत जय जय, काय वाजत जय जय, काय वाजत जय जय, काय वाजत जय जय. इटू शेजारी रुखमा माय, इटू शेजारी रुखमा माय, इटू शेजारी रुखमा माय.